भगवान श्रीरामाचे खूप भक्त आहेत. काही भक्तांच्या मुखामध्ये नेहमी भगवान श्रीरामाचे नाव असते. अनेक राम भक्त प्रभू श्रीरामांचे नाव आपल्या अंगावर गोंदून घेतात, परंतु एक असा समुदाय आहे तो आपल्या संपूर्ण अंगावर राम नाव गोंदून घेतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच समुदायाबद्दल सविस्तर जाणून घेऊया. त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. छत्तीसगड येथील रामनामी समुदायाची ख्याती जगभर आहे. हा समुदाय आपल्या संपूर्ण अंगावर राम नाम गोंदून घेतो. त्यांना सर्वांगीण राम म्हणतात. ज्या व्यक्ती आपल्या संपूर्ण अंगावर राम नाव गोंदून घेतात त्यांना नखशिख म्हणतात. ही परंपरा पुढे चालू ठेवण्यासाठी जेव्हा या समुदायाचे बाळ दोन वर्षाचे होते तेव्हा त्याच्या छातीवर राम नाव गोंदवले जाते. या समुदायाचा पोशाख म्हणजे संपूर्ण अंगावर रामाचे नाव आणि राम नावाची शाल असते. मोरपंखी पगडी आणि घुंगरू हे लोक परिधान करतात. प्रत्येक समुदायाला स्वतंत्र वैशिष्ट्य आहे. या समाजाचं वेगळेपण इतर समाजापेक्षा अनोखा आहे. या समुदायामध्ये ही परंपरा कधीपासून सुरू झाली यामागे देखील एक कारण आहे. असं म्हणतात की या समुदायाला उच्च वर्णीयांकडून मंदिरात प्रवेश दिला गेला नाही. याचा निषेध म्हणून या समुदायाने संपूर्ण अंगावर राम नावाचे नाव गोंदून याचा निषेध केला. या परंपरेची सुरुवात छत्तीसगड येथील एका छोट्याशा गावात झाली. एकोणीसशे ऐंशीमध्ये परशुराम नावाच्या युवकाने या समाजाचा पाया रोवला. मित्रांनो, तुम्हाला या समुदायाबद्दल माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. आपण भेटूया एक नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत नमस्कार.